आपण पाहत आहात रायगड टुडे न्यूज, जनमनाचा कानोसा, समाज मनाचा आरसा.
किशोरभाई जैन मित्र मंडळकडून भाविकांसाठी शिव वडापाव वाटप. गेल्या चोवीस वर्षाची वडापाव वाटपाची परंपरा यंदाही जपली. नागोठणे रोशन पत्की. किशोर जैन मित्र मंडळ व शिवसेना शाखा नागोठणे यांच्या वतीने गेली चोवीस वर्ष अनंत चतुर्दशा चतुर्दशीच्या गणेश विसर्जनाच्या दिवशी गणेश भक्तांसाठी शिव वडापाव वाटपाची परंपरा यावर्षीही मंडळाने जपली असून या उपक्रमाचे नागोठणे पंचक्रोशीसह संपूर्ण जिल्ह्यातून कौतुक होत आहे. कोरोना काळातील दोन वर्ष वगळता शिवसेना शाखा नागोठणे व शिवसेना उबाठा रायगड जिल्ह्यासह संपर्क प्रमुख व माजी जिल्हा परिषद सदस्य किशोर शेठ जैन मित्र मंडळाच्या वतीने यावर्षीही विसर्जनासाठी येणाऱ्या भाविकांसाठी मोठ्या प्रमाणात शिव वडापावची व्यवस्था करण्यात आली होती. सुरुवातीच्या काळात भक्तांसाठी कांदेपोहे वाटप करण्यात येत असत, परंतु मागील काही वर्षापासून शिव वडापावचे वाटप करण्यात येत असल्याची माहिती नागोठणे शिवसेना शाखा प्रमुख धनंजय जगताप यांनी दिली. हा उपक्रम अंबानदी घाटावर बाप्पा विसर्जनाच्या वेळी करण्यात येतो. यावेळी शनिवार दिनांक सहा सप्टेंबर रोजी अनंत चतुर्थीच्या दिवशी हे उपक्रम राबवण्यात आले. या उपक्रमासाठी नेहमीप्रमाणे खास मंडप उभारण्यात आले होते. या उपक्रमात किशोर शेठ जैन नेहमी आवर्जून उपस्थित असतात व स्वतःच्या हाताने भक्तांना वडापावचे वाटप करतात. यावेळी त्यांच्यासोबत उपसरपंच अखलाक पानसरे, माजी सरपंच डॉक्टर मिलिंद धात्रक, कार्तिक शेठ जैन, ग्रामपंचायत सदस्य सचिन ठोंबरे, प्रकाश कांबळे, संतोष नागोठाणेकर, शैलेश रावकर, सुरेश जैन, राजू पितानी, संजय काकडे, शाखा प्रमुख धनंजय जगताप, मोहन नागोठाणेकर, रुपेश नागोठाणेकर, अनिल महाडिक, जितेंद्र जाधव, समीर भिकन, रितेश दोशी, आकाश वाघमारे तसेच मंडळाचे सर्व सदस्य, कार्यकर्ते, शिवसेनेचे सर्व पदाधिकारी उपस्थित होते.